काय सांगाल, हे कसं काय झालं घटना ही आणि कधी झाली?
साधारणतः 4-5 दिवस झाले. 4-5 दिवसाच्या वेळेस तिथं वरती एक कडा आहे, तो वरती शेंड्यावरती थोडासा तो ढासळला. तर त्याच्यानंतर आज काही नागरिकांना असे दिसण्यात आलं की आलमेच्या बाजूला पण थोडाफार कोसळलेलं दिसतोय. त्यांनी पण ते पाहिलेलं आहे, थोडेफार दगड पण ह्या साईडला आलेली आहेत. पण इथले आपली वाडी वस्ती ते गोरगरीब लोक आहेत, यांना भीतीचं वातावरण झालेलं आहे. त्यासाठी आपण शासनाला काहीतरी याच्या बाबत थोडंफार माहिती द्यावा अशी आमची ग्रामस्थांची विनंती आहे.
तुमची काय मागणी नक्की आहे याच्याबद्दल?
काय याच्यावर काहीतरी उपाय केला पाहिजे. आता कुठेतरी डोंगर कोसळतोय, मग याला कुठेतरी आडकूड काहीतरी केलं पाहिजे. काही काही ठिकाणी आपण पहा, आता घाटामध्ये गेल्याच्या नंतर आपण जाळी लावतो. अशा माध्यमातून कुठेतरी जाळी वगैरे लावणे किंवा तिथं आडकूड काय असं बांधकाम वगैरे थोडंफार तरी करणे, आमच्या जी आदिवासी समाज आहे ह्या समाजाला थोडासा कुठेतरी आधार भेटेल, ह्या दृष्टिकोनातून आपण हे सरकारने काहीतरी नियोजन केलं पाहिजे.
सरपंच, तुमची काय मागणी याबद्दल? तुम्ही काय याबद्दल पाठपुरावा केला का नाही, काय केलं?
आम्ही याबद्दल आतापर्यंत कोणत्याच प्रकारचा पाठपुरावा केलेला नाही. आता ही 2 दिवसापूर्वी जी घटना झाली ती आज आमच्या कानावर आली. आम्ही संबंधित आमच्या ग्रामपंचायत लेटरबरोबर संबंधित अधिकाऱ्यांशी, तहसीलदार असतील, BDO साहेब असतील, यांना आम्ही आमच्या ग्रामपंचायतच्या लेटर पॅडवरती आम्ही त्यांना निवेदन देणार आहोत, जेणेकरून इथं कोणताही मानवी जीवनाला धोका होणार नाही याची कशी आपल्याला काळजी घेता येईल किंवा वेळ आलीच तर त्या कुटुंबाचं स्थलांतरसुद्धा करण्याची जर गरज पडलीच ते सुद्धा आम्ही करण्याला प्रशासनाला आम्ही भाग पाडणार आहोत आणि कोणत्याही प्रकारच्या ठिकाणी जीवितहानी होणार नाही याची आम्ही पुरेपूर काळजी घेऊन सर्वसामान्य आदिवासी बांधवांना न्याय देण्याचं काम या ठिकाणी करणार आहोत.